शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता 5वी, विषय - मराठी, पेपर क्रमांक 1.
आज आपण विशेषण व विशेषणांचे प्रकार पाहणार आहोत. याआधी आपण शब्दांच्या जाती, नामांचे प्रकार, सर्वनामांचे प्रकार हे पाहिले. त्या व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते सुद्धा जरूर पहा. प्रथम विशेषण म्हणजे काय ते समजून घ्या. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. त्याचप्रमाणे ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली जाते त्याला विशेष्य असे म्हणतात. उदाहरणार्थ सुंदर अक्षर, काळा फळा, तीन मुली, खूप लोक. यात सुंदर, काळा, तीन, खूप ही विशेषणे आहेत आणि अक्षर, फळा, मुली, लोक ही आहेत विशेष्य. आता बघूया विशेषणांचे प्रकार. विशेषणांचे मुख्य तीन प्रकार आहेत. गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि तिसरे आहे सार्वनामिक विशेषण. प्रत्येक प्रकार उदाहरणासहित समजून घेऊया. पहिला प्रकार आहे गुणवाचक विशेषण. यालाच गुणविशेषण असेही म्हणतात. नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष माहिती दाखवणाऱ्या विशेषणाला गुणवाचक विशेषण म्हणतात. नामांचे रंग, रूप, चव, आकार सांगणारी गुणवाचक विशेषण असतात. उदाहरणार्थ हुशार कावळा, आंबट बोरे, उंच इमारत. यात हुशार, आंबट, उंच ही गुणविशेषणे आहेत. पुढचा प्रकार आहे संख्यावाचक विशेषण म्हणजेच संख्या विशेषण. ज्या विशेषणांच्या योगाने नामाची संख्या दर्शवली जाते त्याला संख्यावाचक विशेषण म्हणतात. संख्या विशेषणांचे 5 उपप्रकार आहेत. गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण आणि पाचवा प्रकार अनिश्चित संख्या विशेषण. प्रत्येक प्रकाराची माहिती पाहू. गणनावाचक संख्या विशेषण. नावावरूनच कळले असेल, गणना करणे म्हणजे मोजणे. ज्या विशेषणांचा वापर गणना करण्यासाठी होतो ती गणनावाचक विशेषणे. त्यांचेही तीन प्रकार आहेत. पूर्णांकवाचक 2, 4, 10. अपूर्णांकवाचक पाव किलो, अर्धा, सव्वा, पाऊण, अडीच. साकल्यवाचक, सकल म्हणजे सगळे. यावरून दोन्ही वर्ग, दाही दिशा, तिन्ही लोक. संख्या विशेषणाचा दुसरा प्रकार आहे क्रमवाचक संख्या विशेषण. ही विशेषणे वस्तूंचा क्रम दाखवतात. उदाहरणार्थ पहिला मुलगा, दुसरी मुलगी, 10वे वर्ष. यात पहिला, दुसरी, 10वे ही क्रमवाचक विशेषणे आहेत. पुढे आहेत आवृत्तीवाचक विशेषणे. संख्येची आवृत्ती दाखवणारी विशेषणे म्हणजे आवृत्तीवाचक विशेषणे होय. दुप्पट नफा, चौपट शेती, दुहेरी रेषा. यात दुप्पट, चौपट, दुहेरी ही आवृत्तीवाचक विशेषणे आहेत. संख्या विशेषणाचाच पुढचा प्रकार आहे पृथकत्ववाचक. पृथक म्हणजे वेगळा. 3 3ची जोडी, 5 5 मंत्र, 1 1 मुलगी. यात 3 3, 5 5, 1 1 ही पृथकत्ववाचक संख्या विशेषणे आहेत. पुढचे आहे अनिश्चित संख्या विशेषण. ज्या विशेषणांद्वारे निश्चित संख्येचा बोध होत नाही त्यांना अनिश्चित संख्या विशेषण म्हणतात. काही भाग, थोडा चहा, सर्व खेळाडू, इतर प्रश्न इत्यादी उदाहरणे. यात काही, थोडा, सर्व, इतर इत्यादी ही अनिश्चित संख्या विशेषणे आहेत. विशेषणाचा तिसरा मुख्य प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ हा फळा, ते पुस्तक, माझी वही. यात हा, ते, माझी ही सार्वनामिक विशेषणे आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय ही सर्वनामे मूळ रूपात किंवा सर्वनामांना विभक्तीचे प्रत्यय लागून पुढील रूपात येऊ शकतात. मी, माझा, तू, तुझा, तो, त्याचा, त्याची, आम्ही, आमचा, आमचे, तुम्ही, तुमचा, तुमचे, ती, तिचा, हा, असा, असला, अमका, इतका, तो, तसा, तसला, तेवढा, तमका, जो, जसा, जितका, जेवढा, कोण, कोणता, केवढा, काय, कसा, कसला ही मूळ सर्वनामे आणि त्याला विभक्तीचे प्रत्यय लावून तयार झाली ती सर्व सार्वनामिक विशेषणे होत. ही सर्व सर्वनामांपासून तयार झालेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात.
आता तुमच्या मनात एक गोंधळ निर्माण होऊ शकतो. वाक्यात आलेले सर्वनाम हे सर्वनाम समजावे की विशेषण? मग आता लक्षात घ्या, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द असेल तर ते सर्वनाम आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असेल, तो सर्वनामापासून तयार झालेला असेल तर ते सार्वनामिक विशेषण. उदाहरणार्थ, अमोल माझा मित्र आहे, तो हुशार आहे. या वाक्यात तो हा शब्द अमोल या नामाऐवजी वापरला आहे, म्हणून या ठिकाणी ते सर्वनाम आहे. तो खेळाडू जिंकणार या वाक्यात तो शब्द खेळाडूबद्दल विशेष माहिती सांगतो. तो खेळाडू जिंकणार म्हणून या ठिकाणी तो हे सार्वनामिक विशेषण आहे. असे बारकावे लक्षात घ्यावे म्हणजे अजिबात गोंधळ होणार नाही. मला खात्री आहे, विशेषणांचे सर्व प्रकार तुम्हाला व्यवस्थित समजले असतील. मग लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.